नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे अक्षराने घेतला मात्र निर्णय की भुवनेश्वरीचा पर्दाफाश करायचा, परंतु दुसरीकडे च्यारुवाल सरांनी दिले या भुवनेश्वरीला चॅलेंज. कारण आता च्यारुवाल सरांना कदाचित असं वाटत असतं की ही भुवनेश्वरी अगदी केव्हा पण सोचून सांभाळून कसलाही डाव जिंकत असते, पण आता कदाचित नाही, परंतु ही भुवनेश्वरी आता जास्त दिवस या घरात टिकणार नाही. कारण मित्रांनो, च्यारुवाल सरांनी असा काही प्लॅन केलेला असतो की या भुवनेश्वरीला मात्र रडावं लागेल, त्याच्यामुळे च्यारुवाल सरांनी या भुवनेश्वरीला कदाचित चॅलेंज केलेलं असतं. पण मित्रांनो, दुसरीकडे या भुवनेश्वरीला अगदी असं वाटत असतं की या भुवनेश्वरीचं कदाचित कोणीच आता उलटं सीधं करणार नाही, त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी अगदी निवांत झालेली असते. पण तिला माहिती नाही की या भुवनेश्वरीला आता एक नाही कदाचित दोन जण आड येतील. कारण एकीकडे च्यारुवाल सरांनी शपथ घेतलेली असते की भुवनेश्वरीला घराबाहेर काढायचा आणि दुसरीकडे अक्षराने अगदी मार्ग निवडलेला असतो की भुवनेश्वरी मॅडमचा पर्दाफाश करायचा. त्याच्यामुळे आता च्यारुवाल सरांनी एक ठाऊक निर्णय घेतलेला असतो, परंतु तो निर्णय असा असतो की च्यारुवाल सर अक्षराची साथ घेण्याचा निर्णय घेतात आणि अक्षराला पूर्ण प्लॅन सांगून दोघांचा प्लॅन मिसळून या भुवनेश्वरीचा पर्दाफाश करायचा. पण मित्रांनो, भुवनेश्वरीला च्यारुवाल सरांचा प्लॅन पडेल का भारी ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.